ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
कबनूर भाजपा अध्यक्षपदी जयकुमार काडाप्पा यांची निवड, निवडीबद्दल नागरिकांनी केला सत्कार. भारतीय जनता पार्टी कबनूर अध्यक्षपदी जयकुमार काडाप्पा यांची निवड झाल्याबद्दल येथील हजरत शाह हुसेन चॅरिटेबल ट्रस्ट व दावतनगर परिसरातील नागरिकांनी जाहीर सत्कार केला.
स्वागत प्रास्ताविक ट्रस्टचे अध्यक्ष सलीमुद्दीन तवक्कल्ली यांनी केलं. माणसं जोडण्याची कला जयकुमार काडाप्पा यांच्याकडे आहे. त्यामुळे सर्व जाती धर्माच्या लोकांना सोबत घेऊन जातीय सलोखा जपण्याचं काम त्यांनी केलेलं आहे. त्याचीच पोचपावती म्हणून त्यांची अध्यक्षपदी निवड झाली असून आम्हाला त्याचा सार्थ अभिमान आहे, असं प्रतिपादन सामाजिक कार्यकर्ते दस्तगीर बांदार यांनी केलं. यावेळी जयकुमार काडाप्पा यांचा शाल, श्रीफळ व पुष्पगुच्छ देऊन सत्कार करण्यात आला. तसेच भाजपाचे दादासो पाटील यांचाही सत्कार करण्यात आला. यावेळी गौस बागशाही, हारून नदाफ, इम्रान सनदी, अनवर शेख, रमजान नदाफ, शकील नदाफ, मीरा साब नदाफ, बाबू पटेल, जावेद पकाली, नरसुद्दीन नदाफ, अझहर नदाफ, बाबाजान देसाई, गौस नदाफ, दत्ता शिंदे दत्ता शिंदे, संगीता सावंत, चांदबी नदाफ आदी उपस्थित होते. महानकार्य न्यूजसाठी अजित लटके, कबनूर.